नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रसाद आणि मी PSJ इन्फोलॉग्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आत्ता वाजलेत सकाळचे 5:45 आणि 10-15 मिनिटात मी इकडनं 6 वाजता मुंबई ते Akkalkot yatra सुरू करणार आहे बाय कार. तर मित्रांनो, मी या यात्रेमध्ये कुठे थांबलो, ब्रेकफास्ट नाश्ता केला आणि लॉजमध्ये देखील अक्कलकोटला कुठे थांबलो हे मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, आपण इकडे बघू शकता की मानकर डोसा सेंटर आहे. हे अक्कलकोट सोलापूर रोडला आपण जेव्हा जातो तेव्हा यांचं हॉटेल आहे आणि पार्किंगला देखील येथे एकदम प्रॉपर स्पेस आहे. तुमच्या 8 ते 10 गाड्या सहज इकडे राहू शकतात. आणि इकडे पाठच्या साईडला यांची बाथरूम वगैरे सगळी प्रॉपर व्यवस्था आहे महिला आणि पुरुषांसाठी. हे तुम्ही व्हिडिओमध्ये आता पुढे बघालच. आणि इकडे जे आहे हे मुंबईवरनं सोलापूरला जाणारा रोड आहे. काका, तुमचा यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो हॉटेलचा, यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो हॉटेलचा. व्यवस्था आवडली, एकदम छान आहे. तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला हॉटेलची सिटिंग अरेंजमेंट दाखवतो. तुम्ही इकडे बघू शकता, हे ह्यांचं मेन काउंटर आहे. इकडे मेन काउंटरवर तुम्हाला सगळे लहान मुलांचे खायचे पदार्थ, स्वीट्स वगैरे सगळे मिळतील. आणि हे आपले सर्व्हिस देणारे दादा आहेत आणि हे मेन ओनर आहेत. सर, आपलं नाव?
विशाल रुपनवर.
हां, तर ह्यांचं हॉटेल आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ह्यांनी मेंटेन केलं आहे. तुम्ही इकडनं मुंबईवरतून सोलापूरला जाणाऱ्या रोडला जर आलात तर प्रॉपर ह्यांची काय पाटक टोल नाका,
पाटस टोल नाका, पाटस टोल नाका शेजारी.
हां, तर टोल नाक्याच्या पुढेच आहे ह्यांचं हॉटेल. आणि प्रॉपर किचन व्यवस्था वगैरे एकदम प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि व्यवस्थित त्यांनी सगळं मेंटेन केलेलं आहे. आणि तुम्ही बघाल तर बाथरूमची व्यवस्था देखील पाठी एकदम मस्त केलेली आहे. आणि हे असं यांचं वॉश बेसिन वगैरे इकडे आहे. हे प्रॉपर सीटिंग अरेंजमेंट आहे मोठीच्या मोठी. दादा, इकडे किती लोक तरी बसू शकतात हॉटेलमध्ये आपल्या?
टाइम 70 लोक.
हे लोकांच्या हॉटेलमध्ये 70 लोक बसू शकतात. यांची 70 लोकांची सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि सध्याचा ह्यांचा तुम्ही मेनू बघाल तर मेनू देखील एकदम रिझनेबल आहे. ठीक आहे, मेनूचे रेट्स कधी पाठीपुढे होऊ शकतात, पण हे सध्याचे यांचे डोसा सेंटर म्हणून आहे. आणि इकडे तुम्ही बघाल तर खूप सारे दावणगिरी, सँडविच, पावभाजी, पुलाव, मिसळ असे वेगवेगळे पदार्थ इकडे मिळतात. आणि मेनूची बॅक साईड देखील आहे. बॅक साईडला तुम्हाला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे डोसामध्ये प्रकार आहेत. Plain dosa, butter dosa, cheese dosa, ठीक आहे, व्हेज उत्तप्पा, ऑनियन उत्तप्पा, खूप सारे प्रकार आहेत आणि रेट्स देखील रिझनेबल आहेत. तर स्पेशली इकडच्या रोडला जेव्हा तुम्ही येता तेव्हा काही हॉटेल्स वगैरे आहेत तिकडे थोडंसं वाटतं की सिटिंग अरेंजमेंट नाही आहे किंवा पार्किंगची सुविधा नाही आहे आणि कधी कधी असं वाटतं की हॉटेलमध्ये कोण नाही. तर इकडे ह्यांनी सगळं प्रॉपर मेंटेन केलेलं आहे. मला असं वाटलं की हे हॉटेल मुंबईहून अक्कलकोटला जाणाऱ्या माणसांना सगळ्यांना व्यवस्थित दिसावे म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये स्पेशली या हॉटेलबद्दल हे करतो आहे टॅग की सगळेजण हॉटेलच्या शोधामध्ये असतात की चांगलं हॉटेल कुठे आहे, कुठे थांबू शकतो लंचला, जेवायला, तर तुम्ही इकडे थांबू शकता. जनरली या हॉटेलला नेहमी इकडे गर्दी असते, पण मी ॲक्च्युली ऑड डेला आलो आहे शुक्रवारी आणि दुपारचे 2:30-3 वाजता मी इकडे आल्यामुळे त्यातल्या त्यात कमी गर्दी आहे. इकडे काय तुम्हाला गर्दी दिसणार नाही.
अरे वा.
तर मित्रांनो, आता आम्ही जेवून निघालो आहे दुपारचं लाईट खाऊन थोडंसं आणि अक्कलकोटला निघालो आहोत. आणि अक्कलकोटला साधारणतः आमचा टाईम ठरलेला 5:15 ते 5ला पोचायचा, पण एक परत ट्री ब्रेक झाला आणि त्याच्यामुळे जो आहे वो आमचा टाईम जो आहे तो थोडासा पुढे गेला आणि आम्ही 6 वाजता पोचलो. सकाळी 6ला निघून संध्याकाळी 6 वाजता अक्कलकोट यात्री निवासमध्ये पोचताच आम्ही इकडे बॅगा ज्या आहेत ते माझ्या कारमधनं अनलोड केल्या, रूममध्ये बॅगा ठेवल्या आणि त्यानंतर इकडे जो रस्ता दिसतोय तुम्हाला सरळ सरळ जाऊन पुढे लेफ्टला आतमध्ये गेलात तर पार्किंग आहे. एक लेफ्ट मारायचं आहे आणि मग राईट मारायचं आहे. आणि मग तुम्ही कोणालाही विचाराल की इकडे कार पार्किंग कुठे आहे, तर तुम्हाला कार पार्किंग दिसून येईल. आणि कार पार्किंगचे पर डेचे 50 रुपये आहेत चार्जेस. तर बघा, मी तुम्हाला कार पार्किंगचा पण इकडे व्ह्यू दाखवतोय. इकडे वाहनतळाकडे म्हणून असं लिहिलेलं आहे आणि इकडे महिला आणि पुरुष यांचं प्रसाधनगृह आहे. त्याच्यासमोरच मी माझी वॅगेनार लावली आहे ग्रे कलरची. कार पार्क करून नंतर शुक्रवारी 7:30 वाजता संध्याकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी आम्ही निघालो. फेब्रुवारी 28 तारीख शुक्रवार हा मधला वार असल्यामुळे येथे दर्शनासाठी गर्दी देखील नव्हती. हे जी तुम्हाला दिसते लोकांची गर्दी, तेवढीच गर्दी आहे. ही जवळपास मला वाटतं मॅक्झिमम एक 50 ते 30 माणसंच असतील, एवढी सगळी दर्शनाला लोकं होती. आणि लवकर लवकर दर्शन झाले. तसेच नंतर आम्ही बाळाप्पा चोळप्पा मठ देखील गेले व शंकराच्या मंदिरात देखील गेलो, ते देखील पुढे व्हिडिओत आहे. स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही सर्वप्रथम खंडोबा मंदिर येथे गेलो. ठीक आहे, याची हिस्ट्री अशी आहे की येथे स्वामींचे आगमन झाले, हे तुम्ही वाचू देखील शकता इकडे. आणि याच्यानंतर आम्ही बाळाप्पा मठ आणि नंतर चोळाप्पा मठ हे केले. तर मित्रांनो, आपण हे चोळाप्पा महाराजांचे घर आहे, मंदिर आहे सर्वप्रथम, आणि त्याच्या बाजूलाच मागे घर आहे, हे बघायला आपण विसरू नका, जिथे चोळाप्पा महाराज स्वामींचे परमभक्त राहायचे. याच्यानंतर आम्ही बाळाप्पा मठ केला व दुसरा दिवस उघडला आणि आम्ही चहा पियालो, चहा घेतला आणि चहा घेऊन नंतर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर येथे गेलो. हे मंदिर जे आहे अक्कलकोटपासून आपण गुगल मॅप्स लावला तर गुगल मॅप्समध्ये आपल्याला 45 मिनिट्सच्या अंतरावरती हे मंदिर दिसेल. साधारणतः 35 to 38 kilometre आहे गुगल मॅप्समध्ये आणि आपण 45 मिनिट्समध्ये इकडे पोहोचू शकता. आणि मंदिराचा परिसर यांनी खूप छान प्रकारे मेंटेन ठेवला आहे. ठीक आहे, आजूबाजूला तळे आहे, सुंदर देखणी अशा शंकराच्या पिंडी आहेत. त्यानंतर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची समाधी आहे. हे जे आपण पाहत आहात मित्रांनो, हा सिद्धयोगी रामेश्वर मंदिराचा अंतर्भाग आहे आणि येथे श्री भगवान शंकराच्या मूर्ती तसेच पाठी सिद्धरामेश्वरांची समाधी देखील आहे. आणि खूप साऱ्या अशा जागा आहेत जिथे आपण फोटोग्राफी करू शकता, छान व सुंदर फोटो येतात इथे.
अतिशय प्रेक्षणीय आणि देखणीय अशी जागा ह्यांनी मेंटेन ठेवली आहे. ज्यांना फोटोग्राफीची खूप आवड आहे ते येथे एकदम सुंदर प्रकारचे फोटोग्राफी आणि फोटोज काढू शकतात. आणि मित्रांनो, येतानाचा जो आमचा प्रवास होता तेथे आम्ही दुपारी वृंदावन हॉटेल म्हणून होतं तिकडे हॉल्ट घेतला आणि तिथे देखील उत्तम प्रकारचं खाणं होतं. तर मित्रांनो, हे हॉटेल देखील प्युअर व्हेज हॉटेल म्हणून आहे. आपण हॉटेलमध्ये जशी एंट्री करता तसेच आपल्याला स्वामींची मूर्ती दिसते डाव्या हाताला. वृंदावन प्युअर व्हेज हॉटेल म्हणून याचे नाव आहे. आणि येथे देखील प्रॉपर पार्किंगची सुविधा आहे आणि लहान मुलांना खेळायला गार्डनसुद्धा आहे. त्यामुळे इकडे आल्यावर लहान मुलं पण खूप एन्जॉय करतात. अशा प्रकारे मित्रांनो, मी माझा व्हिडिओ आणि परतीचा प्रवास इकडे संपवत आहे. आणि आपल्याला जर व्हिडिओबद्दल कुठलेही प्रश्न असतील, कोणतेही फूड क्वालिटी रिलेटेड क्वेश्चन असतील, रूम रेट्सबद्दल क्वेश्चन असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील अक्कलकोट 1-2 दिवसीय यात्रेबद्दल माहिती मिळेल आणि ते देखील आपला प्रवास आनंदाने सुरू करू शकतील.